नमस्कार मंडळी, GR corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत मुलांना सायकल पुरविणे यासाठी जे काही अनुदान दिले जाते, तर या अनुदानासाठी तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारच्या आपण जिल्हा परिषदच्या योजना असतील किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज स्टेप बाय स्टेप प्रोसेसने करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे. लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण सध्या सातारा जिल्हा परिषदचा जो काही वेब पोर्टल आहे तो ओपन केलेला आहे. परंतु जेवढ्या पण जिल्हा परिषद आहेत त्यांचा जे काही वेब पोर्टल आहे तो वेब पोर्टल सेम आणि सेम प्रोसेस राहणार आहे, फक्त वेबसाईट वेगवेगळी राहणार आहे, पण जे काही करण्याची प्रक्रिया आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती सारखीच राहणार आहे. परंतु ज्यांचे काही जे काही असे जिल्हा परिषद त्यांचे जे काही अजून ऑनलाईन सुविधा उपलब्ध नाही, त्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन सुविधा उपलब्ध केलेल्या नाहीयेत, तर अशा जिल्हा परिषदचे यांच्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर अर्ज करताना तुम जे ऑनलाईन अर्जामध्ये भरणार आहात तीच माहिती ऑफलाईन अर्जामध्ये भरावी लागते. तर चला पाहूयात आपण स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही ज्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक केल्यानंतर किंवा तुमच्या जिल्हा परिषदला लिंकला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम अशा प्रकारे इंटरफेस येईल. अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी लॉग इन असा पर्याय दिसेल. लाभार्थी लॉग इन पर्याय दिसल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली दोन ऑप्शन आहेत, मोबाईल क्रमांक, पासवर्ड. मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड कोणाकडे असणार आहे, ज्यांनी आधी लाभार्थी नोंदणी केले त्यांच्याकडे. तर तुम ज्यांनी नवीन असतील, लाभार्थी नोंदणी केलेली नसेल त्यांना काय करायचे, नवीन लाभार्थी नोंदणी करायची. तर नवीन लाभार्थी नोंदणीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये लिंक दिली जाईल. नोंदणी करून झाल्यानंतर किंवा ज्यांनी नोंदणी केली त्यांनी मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. त्याच्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही नवीन इंटरफेस आहे तो नवीन इंटरफेस ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे समाज कल्याण विभागामध्ये स्टार्टिंगला एक दोन तीन चार तर चार नंबरला तुम्हाला जिल्हा पंचायत वीस टक्के निधीमधून मागासवर्गीय मुलांना सायकल पुरवणे यासाठी अर्थसहाय्य. तर जे काही मागासवर्गीय प्रवर्गामध्ये जे मुलं असतात तर त्या मुलांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर त्यांच्यासाठी ही योजना जो काही अर्थसहाय्य ते अर्थसहाय्य राबविले जाते. तर याची जी काही अंतिम मुदत आहे पंधरा सहा दोन हजार पंचवीस असणार आहे, ते पंधरा सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता.
तर तुम्हाला काय करायचं इथे जिल्हा पंचायत वीस टक्के निधीतून मागासवर्गीय मुलांना यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी लाभार्थी नोंदणीसाठी जी माहिती भरलेली ती माहिती तुम्हाला सर्वप्रथम इथे दिसून येईल. ती माहिती इथे दिसून आल्यानंतर तुम्हाला तर तुम्हाला काय करायचे, पेज आहे पेज थोडा स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला पुढील माहिती इथे जी काही महत्त्वाची माहिती ती माहिती भरायची आहे. तर ती माहिती भरण्याचं तुम्हाला सर्व ऑप्शन्स इथे दिसतील. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघायचं आहे दहा नंबरचा ऑप्शन आहे. तर दहा नंबरच्या ऑप्शनमध्ये विद्यार्थी कोणत्या शाळेत शिकत आहे, तर जो काही विद्यार्थी असेल जो अर्ज करतोय तर त्या विद्यार्थी कोणत्या शाळेत शिकत आहे तर त्याचे इथे शिक्षण लिहायचे. त्याच्यानंतर म्हणजे कोणत्या शाळेत शिकत आहे म्हणजे शाळेचं नाव टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इयत्ता कोणत्या इयत्तामध्ये शिकवत आहेत, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी जे असेल ते टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा नंबरचा ऑप्शन आहे, यापूर्वी शासनाच्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला आहे का? जर मिळाला असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल मिळाला तर नाहीवर क्लिक करायचे. जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नाहीवर क्लिक करायचे तुम्हाला. त्यानंतर इथे योजनेचा लाभ मिळाला असल्यास योजनेचे नाव, जर तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळाला असेल, तुम्ही हायवर क्लिक केला आणि योजनेचा लाभ मिळाला असेल तर कोणत्या योजनेचा लाभ मिळाला त्याचं नाव तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महत्वाचा अपलोड आवश्यक कागदपत्रे, तर प्रत्येकी कागदपत्रांची साईज आहे दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे ते फोटो फॉर्मॅटमध्येच अपलोड करा आणि जास्त शक्यतो त्याची जी साईज आहे ती दोन एम बी पेक्षा जास्त ठेवा ठेवायची नाही, कमी ठेवावी लागणार आहे. वन एम बी असेल तरी चालेल. त्याच्यानंतर बारा नंबरचा ऑप्शन आहे अर्जदाराचे कुटुंबाचे दोन लाख पन्नास हजारच्या आतील वार्षिक उत्पन्न दाखला तहसीलदार यांचा अपलोड करा. जे काही तहसीलदार असतील तहसीलदारांचा तुम्ही जे उत्पन्नाचा दाखला काढता तो अडीच लाखाच्या खाली तुम्हाला अपलोड करायचे. जर एक लाख असेल, पन्नास हजार असेल तो तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुमचे तेरा नंबरचा ऑप्शन आहे राहत्या गावापासून विद्यार्थी ज्या शाळेत जाऊन शिक्षण घेत आहे ते ठिकाण किमान दोन किमी पर्यंत अथवा त्यापेक्षा जास्त असल्याबाबत त्या शाळेचा दाखला अपलोड करा. जे काही तुमची तुम्ही ज्या शाळेमध्ये जाता त्या शाळेचं अंतर आणि तुमच्या घरापासूनचं अंतर हे दोन किलोमीटर असायला पाहिजे. तेच अर्ज तेच या सायकल सायकलीसाठी अर्ज करू शकता. तर त्या तसा दाखला तुम्हाला शाळेमधून घ्यावा लागणार आहे. तर तो दाखला घेतल्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे इथे टिक वर क्लिक करायचे. टिक वर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही प्रतिज्ञापत्र आहे तो तुमचा इथे सेट झालेला असेल. टिक वर क्लिक करून तुम्हाला पुढे नंतर इथे खाली बघायचे अर्ज पाठवा. अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काही माहिती तुम्ही भरलेली आहे ती माहिती तुमची जतन केली जाईल असा एक पॉपअप येईल. तुमची माहिती जतन केली, सेव्ह केली असं पॉपअप आल्यानंतर तुम्हाला ओके वर क्लिक करायचे. ओके वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू वर क्लिक केल्यानंतर तुम्ही जी माहिती भरली तिची पीडीएफ येईल आणि जे काही रिसिप्ट आहे ती रिसिप्ट येईल. ती रिसिप्ट डाउनलोड करून सेव्ह करून तुम्हाला ठेवायचे. ती सेव्ह करून झाल्यानंतर तुम्हाला जर अर्जाचा स्टेटस पाहायचा असेल तर इथे डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पहा असा एक ऑप्शन असतो, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय याची सर्व माहिती तुम्हाला त्याच्यावर दिसून येईल. तर मंडळी अशा प्रकारे जे काही सायकलीसाठी मागासवर्गीयांच्या सायकलीसाठी मागासवर्गीय विद्यार्थी असतील त्यांच्या सायकलीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता याची जे काही स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे, स्टेप बाय स्टेप ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया तुम्ही माहिती करून घेतली असेल. तर अशाच प्रकारच्या आपण सर्व प्रकारच्या शासकीय योजना असतील, जिल्हा परिषदच्या योजना असतील किंवा इतर कोणत्याही योजना असतील यांची महत्त्वपूर्ण अशी स्टेप बाय स्टेप ऑनलाईन करण्याची प्रोसेस आपण घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.